akola शहरात मराठा आरक्षणासाठीचे तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू आहे. मात्र तपासणीच्या सर्वेक्षणात अडथळे येत असल्याचं चित्र आहे. घरोघरी जाऊन प्रगणक आणि पर्यवेक्षक सर्वेक्षण करत असून शहरातील काही भागात जात विचारल्यावर विरोध होत असल्याचं दिसून येत आहे. एकोणतीस जानेवारीपर्यंत शहरात एक लाख चार हजार नऊशे अठरा घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. आतापर्यंत एक लाख चार हजार नऊशे अठरा घरांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. शहरातील काही भागात जात विचारल्यावर वादंग उठले, त्यामुळे सर्वेक्षण करताना प्रगणक आणि पर्यवेक्षकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. गुलजारपुरा भागात काही लोकांनी विरोध केला होता. यावर तोडगा काढण्यासाठी महापालिका प्रशासनानं माजी नगरसेवक आणि धर्मगुरूंची बैठक घेऊन सर्वेक्षणात प्रगणकांना सहकार्य करावे आणि नागरिकांनी सुद्धा संपूर्ण माहिती द्यावी असं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी आणि उपायुक्त गीता वंजारी यांनी केलं आहे.